नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. ग्रेशूचा मी घट्ट हात पकडला होता, फार गर्दी होती. खरं तर ग्रेशू खूप घाबरली ही गर्दी बघून. माझ्यासाठी पण हे सगळं नवीन अनुभव होता. फर्स्ट टाईम मी गेली होती, ते पण आषाढी एकादशीला. ह्यावर्षी गर्दी प्रचंड होती. तर आम्ही तुळजापूरवरून खूप लेट पोहोचलो पंढरपूरला. पहाटे 3-3:30च्या दरम्यान पोहोचलो. त्याच्यानंतर रूम शोधली आम्ही पहिला. मग आम्ही चंद्रभागेला गेलो. तिकडचा हा व्हिडिओ आहे. तिकडे आंघोळ वगैरे केली, चेंज वगैरे छान केलं आणि त्याच्यानंतर मग दर्शनासाठी आम्ही निघालो. पण इतकी सारी गर्दी होती की आम्हाला दर्शन भेटणं पॉसिबल नव्हतं, कारण 2-2 3-3 दिवस रांगा लागतात असं ऐकण्यात आलं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही गेलो गोपाळपुराला, तर तिथे पण आम्हाला दर्शन नाही झालं, प्रचंड गर्दी होती.
गंधा आता गोपाळ कृष्ण मंदिर, गर्दी फार आहे.
एक गोष्ट इथे निदर्शनास आली, इथे जागोजागी खूप पैसे मागतात दर्शनासाठी. माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं. म्हणजे मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. भाविक जर आपल्या मनाने देत असेल तर ती वेगळी गोष्ट, पण जबरदस्तीने एखाद्याकडून पैसे घेणं दर्शन घेण्यासाठी हे चुकीचंच आहे. आणि इथे कचरा पण खूप सारा पसरवतात लोकं, म्हणजे देवाच्या दारी जाऊन पण क्लीननेस तेवढा ठेवत नाही.
गर्दी फार आहे, दर्शन काय झालं नाही आमचं, फक्त बाहेरूनच आम्ही हात जोडलो.
त्याच्यानंतर आम्ही तिथल्या आसपासची मंदिरं सगळी फिरलो, पण दर्शन कुठेही व्यवस्थित झालं नाही आमचं, गर्दी असल्यामुळे. त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी, ती रात्र आम्ही तिथंच राहिलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. म्हणजे आम्हाला घरी यायचं होतं, पण येता येता अजून एक स्पॉट कवर करायचा म्हणून अचानक ठरलं गाडीमध्ये. तर तो स्पॉट कुठला आहे तो पुढे तुम्हाला समजेलच. तर अगोदर आमचं असं काही प्लॅनिंग नव्हतं त्या स्पॉटला व्हिजिट द्यायचं. तर तो स्पॉट हा आहे. तर वरती तुम्ही नाव वाचलंच असेल, नरसोबाची वाडी असं म्हणतात आमच्याकडे. तर आम्ही तिकडे गेलो फर्स्ट टाईम. इथे पण मी फर्स्ट टाईमच गेलो होतो आम्ही सगळेजण. तर खूप छान मंदिर आहे, खूप छान परिसर आहे, पण मंदिर पूर्ण पाण्याखाली गेलं आहे.
मंदिर पाहायला गेलो आम्ही आणि इथे बघितलं तर मंदिर पाण्याखाली होतं, म्हणजे अर्धं मंदिर. त्याच्यामुळे पुढे तर काही जाता येणं पॉसिबल नव्हतं, पण बाकीचे लोक सगळे तिथं पाण्यामध्ये उतरून पाय वगैरे हातपाय धुत होते आणि इथूनच नमस्कार करत होते. तर आम्ही पण तेच केलं. त्याच्यानंतर थोडा वेळ तिथं थांबलो आणि देवाला अगरबत्ती वगैरे जे काही तेल वगैरे घालायचं होतं ते सगळं झालं. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं आजूबाजूचा परिसर फिरून बघितला, कारण फर्स्ट व्हिजिट होती, फारशा गोष्टी माहिती नव्हत्या आणि इंटरनेटला पण मी शोधलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला माहिती नव्हतं. तर हे आहे मुख्य मंदिर, जे आता तुम्ही बघू शकता पाणी किती भरलं आहे. तर भरपूर पाणी भरलं आहे आणि आम्हाला हेही माहीत नव्हतं की इकडची मूर्ती काढून दुसरीकडे ठेवली गेली आहे वरच्या साईडला मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर हेही माहीत नव्हतं आम्हाला, नंतर समजलं. तर हे बघा मुख्य मंदिर हे आहे, तो आहे गाभारा जो मी आता झूम करून दाखवला. आणि एवढं सगळं पाणी भरलं होतं. आता बिना पाण्याचं हे मंदिर कसं दिसतंय काहीच आयडिया नाही आहे. हे सगळं बाहेरचं आम्ही पूर्ण परिसर फिरलो. त्याच्यानंतर इतकं भारी वाटत होतं, खूप छान वातावरण होतं, थंडगार मस्त वाटत होतं. आणि सगळं फिरून झाल्यानंतर प्रत्येकजण आपापल्या म्हणजे ज्याला जिकडे फिरायचं होतं तिकडे फिरत होतं. असं ग्रुप करून वगैरे आम्ही फिरलो नाही. जे मंदिर तुम्ही पाण्याखाली गेलेलं बघितलं तिथली मूर्ती काढून इथे ठेवली होती दर्शनासाठी भाविकांच्या, आणि इथं बोर्ड पण लावला होता, ते आम्ही नंतर पाहिलं. इथं छान दर्शन घेतलं. जाता जाता काही स्वीट्स वगैरे घेतलं, कंदी पेढे, अजून आंबा बर्फी आणि बरंच काही घेतलं. थोडीफार छोटी मोठी शॉपिंग पण केली. त्याच्यानंतर आम्ही मस्त असं जेवण केलं. बासुंदीसुद्धा खाली, पण तो शूट घ्यायला विसरली म्हणजे तावळ बासुंदी. त्याच्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला आणि हा प्रवास खूप हेक्टिक झाला आम्हाला, कारण बरीच ठिकाणं आम्ही कवर केली. बाळूमामाला पण जायचं होतं, पण वेळ खूप झाला होता आणि येता येता ह्यांच्या मावशीच्या घरी पण आम्ही जाऊन आलो, त्याच्यामुळे खूप वेळ झाला आम्हाला रात्री पोहोचायला घरी.
तर हा व्हिडिओ मंगळवारचा आहे आणि आता 2 वाजले दुपारचे. पसारा खूप सारा आहे आणि मी आता घर क्लीन करते. रात्री आम्ही लेट आलो घरी, आल्यानंतर फक्त मी झाडू वगैरे मारला, फरशी पुसली आणि लगेच आवरायला झोपायला घेतलं, कारण वेळ झालेला खूप. आंघोळ वगैरे करून वेशूची आंघोळ झाली आणि आता आवरायचं म्हटलं. सकाळी भाजी वगैरे घेऊन आले. हे भाज्या मी सगळ्या निवडून ठेवलेल्या आहेत. कचरा बाकीचा भरून टाकला, आता थोडासा आहे भरायचा. टोमॅटो तेवढं धुवून ठेवले, तर हे स्वच्छ पुसून मी फ्रीजमध्ये ठेवते. पहिला फ्रीज क्लीन करून घेतलं. भांडीसुद्धा अजून घासलेली नाही आहेत. फक्त किचनचा खालचा फ्लोअर असं साफ करून घेतला होता आणि मी स्वयंपाक केला सकाळी याच्यावर. आता मला पूर्ण हे सगळं पुसून काढायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. इथे आम्ही 4 दिवस नव्हतो, इतकी सारी धूळ साचली ना विंडोमध्ये वगैरे, हे सगळं क्लीन करायचं आहे मला. भांड्यांचा रॅकसुद्धा पूर्ण क्लीन करा. नकळत इथे खूप साऱ्या गोष्टी ठेवल्या जातात, जशा आजही ठेवल्या गेल्या आहेत. प्रसाद वगैरे आणला तो असाच ठेवलेला आहे. आता फक्त मी फ्रीज क्लीन केलं आहे आणि फ्रीजच्या पाठीमागचं सगळं पुसून घेतलं आहे. तर असं मस्तपैकी फ्रीज क्लीन झालं, व्यवस्थित सगळं ठेवून दिलं मी आता. आता फक्त मला टोमॅटो ठेवायचे आहेत, ते स्वच्छ पुसून आणि मग बाकीचं आवरायला घेते.